पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना व परिवर्तन फौंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. कोल्हापूर येथील टाऊन हॉल गार्डनमधील ऐतिहासिक शिवाजी महाराज यांच्या संगमरवरी पुतळ्यास अँटी करप्शन विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय पटाडे यांनी मार्गदर्शन केले. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंग कांबळे, प्राचार्य डॉक्टर आरती भोसले, संभाजी चौगुले पत्रकार, निवास सूर्यवंशी, सौ संध्या सूर्यवंशी, दिलीप कदम, चंद्रशेखर म्हस्के, उत्कर्ष भंडारे, फिरोज सत्तारमेकर, प्राध्यापक विशाखा पाटील, नजरीन अत्तार, स्मिता पाटील, मनोज जाधव, नेहा विरल, सूरज अफरात, भीमराव कांबळे आदी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. रयतेचे राजे, ज्यांनी सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक येऊन रयतेच्या राज्याची स्थापना केली, त्यामुळे आपल्याला स्वराज्य मिळालं आणि त्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपण कोल्हापूरचे सर्व सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पेठेतील लोक इथे जमलेलो आहोत एकत्र. आज मला आनंद होतोय की आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या कोल्हापूरचे अँटी करप्शनचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय नाळेसाहेब इथं नियमितपणे येत असतात. खरं म्हणजे आपली शासकीय ड्युटी करत असताना आपण राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्यासाठी की जे आता देशाला जरुरी आहे त्यासाठी कायमपणे हजर राहतात, तर मला एक वेगळा आनंद वाटतो. आज परत एकदा मी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आपल्या सर्वांना जरुरी आहे, आज देशामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये एक विषमतेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे आणि अशा वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची अत्यंत जरुरी आहे. मी त्यांना कोल्हापूरच्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिवादन करतो व माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.